अ, आज आपल्या शाळेमध्ये आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कुबल सर यांची कन्या अ, नृत्य दिग्दर्शिका स्वानंदी कुबल ही आज आपल्या ठिकाण आपल्या शाळेमध्ये तुम्हा सर्वांना अ, नृत्य अ, कथ्थक हा जो भारतीय नृत्य प्रकार आहे, अनेक नृत्य प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार आहे तो. तर तो कथ्थक हा प्रकार, नृत्य प्रकार तुम्हाला दाखवण्यासाठी अ, आज या शाळेमध्ये आली आणि अ, तिने जी दाख नृत्य प्रकार जो दाखवला तो मला तर एक कसं असतं, एक एव एवढ्या लहान वयात एखादी मुलगी फक्त नृत्य करून दाखवू शकते, पण ते नृत्याचं दिग्दर्शन कसं करावं हे सुद्धा इतक्या म्हणजे अक्षरशः म्हणजे एखादी अ, त्यातली निपुण असलेली एखादी नृत्य दिग्दर्शिका जशा पद्धतीने शिकवते तशा पद्धतीने ती शिकवत होती. नु नुसतं नृत्य करून दाखवणं आणि नृत्य कसं करावं याचं दिग्दर्शन करणं हे सुद्धा इतकं सुंदर प्रकारे ती करून दाखवत होती. मला तर खरोखरच आश्चर्य वाटलं. आणि तिच्या अं, समोरच्या अ, ज्या मुली होत्या त्याच्यामध्ये कोण कसं करतंय, कोणाला ते कळत नाही आहे, कोणाला ते जमतंय, याचं सुद्धा तिचं निरीक्षण एकदम खूप बारीक निरीक्षण असं होतं. म्हणजे मला वाटतं ती पु- पुढे मोठी झाल्यानंतर नक्कीच एक अ, नावाजलेली अशी नृत्य दिग्दर्शिका नक्कीच होऊ शकते आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि तिचं अ, अ, अभिनय कला जी आहे ती सुद्धा खूप वाखाणण्यासारखी आहे. आणि त्याच्यामधले त्याच्यातले जे शब्दफेक आहे, तिच्या अ, मुखातून निघणारी जी अ, शब्दफेक आहे, त्यानंतर चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन्स आहेत ते इतके अ, सुंदर होते की खरोखरच अ, तिचं क- कौतुक केलं पाहिजे. कौतुक करणं, जितकं कौतुक कराल तितकं थोडंच आहे. तर मला मी तिच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी आणि पुढे ती होऊन नक्कीच एक चांगली नृत्य दिग्दर्शिका होईल. एखाद्या अ, आम्हाला कधीतरी ऐकायला मिळेल की या या चित्रपटाच्या अ, चित्रपटाची नृत्य दिग्दर् दिग्दर्शिका म्हणून तिचं नाव झळकेल आणि अ, आम्हाला ती बातमी ऐकायला मिळेल किंवा तिच्या तिला एखादा पुरस्कार मिळेल नृत्य दिग्दर्शिका म्हणून, हे नक्कीच आम्हाला पाहायला मिळेल. अ, मी खूप खूप अ, सरांनाही धन्यवाद देतो आणि तिलाही पुढे खूप खूप शुभेच्छा.